अंबड पोलीस ठाण्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून चेन सॅचिंगच्या व मोटरसायकल चोरीची गुन्ह्यात वाढ झाली होती आणि नाशिक शहराचे पोलीस आयुक्त मान्य संदीप कर्णिक साहेब यांनी गेल्या चार ते पाच महिन्यापासून स्टॉप अँड सर्च ही कारवाई राबवण्याचे सगळ्या पोलिस आदेशित केले होते आणि त्याच्यामध्ये दररोज आपण बिटमार्शल गस्ती वाहने हे संशयित वाहनं चेक करत असतो तर सोमवारी आपल्याकडे सी आर मोबाईलवरचे अंमलदार गांगुर्डे आणि बागुल ही सर्च कार्य करत असताना एक संशयित मोटरसायकलवाला तिथं जवळ आला आणि पोलिसांना घाबरून गाडी राबून पळून गेला सदर गाडी आपण पोलीस स्टेशन आणली आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक गाडीचा ज्यावेळेस पच्चीस नंबर इंजिनियर नंबर मोबाईल त्याचा डिटेल्स घ्यायला लागलो तर त्यावेळेस आपल्याला एक पर्ची मिळाली तर त्या पर्चीमध्ये ते गाडी वॉश केल्याचं बिल होतं आणि त्याच्यावर एक मोबाईल नंबर होता तर तो मोबाईल नंबर आम्ही ट्रेस केला तर आपल्याकडे रेकॉर्डचा चेंज नेचर होता निकेश म्हणून असं तो बाल विधी सांगशकित बालक आहे तर त्याचा आपल्याला पत्ता मिळाल्यानंतर आपण तिथं डी बी पथकाचे पी एस आय गुणावत व स्टाफ गेला तर त्या मुलाच्या घरी गेल्यानंतर ती गाडी पण मिळाली तो मुलगा पण मिळाला आणि त्याचा साथीदार त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर बोरकर म्हणून तो देखील तिथं मिळाला तर त्याच्याकडनं आपण जवळपास तीन मोटरसायकल चोरीच्या आपण जप्त केल्या आणि त्यांनी एका गुन्ह्याची कबुली दिली अंबटमध्ये चिनसाचिंग केल्याचं तर तो गुन्हा देखील आपण उगळला आणि त्यानंतर दुसऱ्या एका प्रकरणामध्ये एक सराईत मोटरसायकल चोर होता गायकवाड म्हणून त्याला देखील आपण अटक केलेली आहे अक्षय गायकवाड बिना नंबर प्लेटची तो मोटरसायकल फिरवत होता तर ते अंबडच्या गुन्ह्यामध्ये ती आरोपी आणि ती मोटरसायकल पाहिजे होती तर गुप्त बातमी आपण त्याला अटक केलेली आहे अशा अंबड पोलिस ठाण्याच्या दिबी पथकाने चार मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत आणि एक चाईन्स गुन्हा उघड केस आणलेला आहे याच्यामध्ये बोरकर नावाचा जो काही आरोपी तर तो देखील एका गुन्ह्यामध्ये वॉन्टेड येतो तीनशे चोवीसचा गुन्हा आहे आम्ही त्याला तिकडे हँडओवर करणार आहोत असंच टोटल आपल्याकडे या बाईक चोरीचे आणि चेन जे असे सहा गुन्हे उघडकीस आलेले आहे तर याबद्दल आम्ही माननीय संदीप कर्णिक साहेब यांनी दिलेल्या सूचनांचं जे पालन केलं त्याच्यामुळे हा गुन्हा उघडकीस आलेला आहे डी सी पी झोन वन मान्य सीती कुमार चव्हाण साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे ए सी पी सी साहेब यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं आहे आणि डी सी पी झोन टू माननीय मोनिका मॅडम हे वेळोवेळे आपला रिव्ह्यू देतात मार्गदर्शन करतात आणि आमचे अंबर डिव्हिजनचे ए सी पी मान्य शेखर देशमुख सर हे देखील आपल्याला प्रत्यक्ष फील्डवर उतरून मार्गदर्शन करतात तर हे मान्य जे सी पी साहेब आहेत संदीप कन्निक साहेब यांच्या कल्पनेतनाने यांच्या मार्गदर्शनातून जी स्टॉप अँड सर्चची कारवाई आहे तर त्या स्टॉप अँड सर्च कारवाईचं खूप मोठं यश आहे तर याच्यापुढे या देखील आम्ही चांगल्या चांगलं काम करू आणि अंमलदार जे आहेत आमचे तर अजून जास्त असं जण उघड उघडकीस आणायची प्रयत्न करू आणि जो स्ट्रीट कायम आहे त्याला आम्ही आळा घाबर 真的。